आज तारीख आहे सोळा आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेचार आणि आज पुन्हा पावसाला याची सुरुवात झालेली आहे. अक्षरशः वारा आहे आणि जोरदार वारा आहे आणि पाऊस सुद्धा पडायला सुरुवात झाली आहे. आता गावची अजून पूजा बा- बाकी आहे. आज सोळा तारीख तर आमच्या गावच्या वाडीवरती आहे ना आजची पूजा आहे आणि पाऊस पडतोय. बघा सुरुवात झाली पावसाला पडायला आहे बघा. भाई आला आला पुन्हा आला. अं, बघा पण आमचा आलाय तो बघा फोटो काढतोय पावसाचे. हे बघा व्हिडिओ पावसाचे पण मस्त इकडे बाजूला मस्त दिसतंय रे ते बघा. हे बघा. ठीक. काय घेतलीस ना? चालेल. ए तपू काय करतेस?
हाय. पाणी पडतं त्याला करते.
अरे बापरे गलतय. अरे रे पूर्वी काय करतेस? <laughs> हे बघा किती पाणी साचलंय बघा. एवढा पाऊस जोरात पडतोय, अक्षरशः पावसाला सुरुवात झाली असा प्रकारचा पाऊस पडतोय. हे बघा
आता
हे काय करते?
बाई,
<laughs> ती काय करतो काय करत होतीस?
पावसाची मजा घेते.
पावसाची मजा आहे पडवीत बसून
मग रुपयाताई पण तिथे आहे.
बाहेर पावसात भिजायचं. होय
सर्दी व्हायची. बघा, करवंद खाते.
काय खातेस?
एवढीशी आहे.
अरे काय सर्व मुंबईवरून आलेली मंडळी पावसाचा आनंद घेत आहेत. सुहास बाय आई काय करते?
फोटो काढला काय?
हो गुरुजी.
हो.
अं, अरे एवढा पाऊस पडतोय आणि तू नदीवरती गेलास,
काय गेलेली बाई.
भिजलात ना? बघते तर बघा आमची बेबी. ए चल पावसात भिजायला येतेस? हा भिजायचा?
हा बघ, हा बघ, हा बघ आमचा, हा बघ पाऊस बघतो वर चांगला.
हा.
हं?
<laughs>
बाबू आला.
मजा येते पाऊस बघायला.
हो बोल काकाला, हो बोल. हं?
हा.
जाऊ दे.
तर आता फिरत फिरत मी आता इकडे आम आमचे मंदिर आहे तिकडे आलो आहे आणि इकडेच एक कंपाऊंड आहे आंब्यांचं. अक्षरशः आंबे अजून ना काढलेले नाही आहेत. मला बघा येताना येता रस्त्यालाच एक आंबा पिक्का भेटलेला आहे पडलेला. वारा होता ना जास्त तर आंबे पण बहुतेक पडलेले असतील. मस्त वाटतं ना परिसर. कागद टाकलाय खोपीवरती. लांब लांब केस. <laughs> मस्त गाणी बोलता. त्या दिवशी पाऊस पडला तेव्हा कागद टाकलेला, त्याच्या अगोदर टाकलेला होता. अच्छा, म्हणून बरं झालं, नाही तर भिजलं असतं. कुठे पप्पा कुठे आहेत?
मला
हे बघा कशी साठीवरती मम्मी.
मम्मी काय माहित कुठे गेली ती.
हम्म, आता चुल्ला इकडे बनवलाय, भात शिजते.
हो हो.
हम्म, चला मग थांबू ना मी पण जेवायला. थांबू का? थांबू की नको? नाही. तर इतर हे लोक राखणेर आहेत. हे बघा आंब्याची झाडं सगळी अजून आंबे काढलेले नाहीत. तर हे जे शेठ आहेत त्यांचं बऱ्यापैकी नुकसान, कारण का आंबे आता वादळ प झालं आहे आणि त्यामध्ये आंबे पण पडलेले असतील बरेच आणि पाऊस पण पडला, त्यामुळे नुकसानच. आंबे काढायचे आहेत अजून. तर छोटे मुले आहेत ना, त्या गाणं म्हणतायत, छोटीशी पोर दिसाया बेस, लांब लांब केस ती नाचव बेस. त्या तिथे बोलताना प्रत्यक्ष बाकी लाजत होत्या. मी दूर आल्यानंतर आता बोलायला लागल्या. हे बघा आंबे बघा, ते बघा सगळे आंबे काढायचे अजून बाकी आहेत. पूर्ण कलम भरलेले तसेच आहेत आणि पाऊस लागला. तर आता पाऊस गेला आणि आता कडक असा ऊन पडलेला आहे. जवळजवळ आता पाच वाजलेले आहेत. जेवढं हीट जास्त वाढते तेवढाच संध्याकाळी पाऊस पडतो. आमच्याकडे गावचे असली मीटिंग असली की अशी हे वाजवतात. किती वाजता आहे?
नऊ वाजता उद्या सकाळी बापा बायकांची.
अच्छा, कड बघा, भीती वाटते ना
फलटणच आहे.
तुझ्या.